श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण गजानन महाराज बावन्नी याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण महाराजांबद्दल थोडी माहिती पाहणार आहोत. शेगाव, बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र, भारत येथील गजानन महाराज हे दत्तात्रय परंपरा संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांना भगवान गणेशांचा अवतार मानला जातो. त्यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या वयाच्या तिसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात तेवीस तारखेला दिसले. यांचे अनुयायी ही तिथी गजानन प्रकट दिन म्हणून साजरा करतात आणि ऋषीपंचमी हा दिवस त्यांचा पुण्यतिथी म्हणून पाळतात. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे विरुद्धराजू रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकात लिहिलेले आहे. माघ वद्य सात शके अठराशे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी चोवीस वर्षाचे गजानन महाराज शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबरावस्थेत लोकांच्या प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी या देवीदास पातनकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शीते उचलून खात होते. ह्या संदर्भात दासगुरूने लिहिलेले आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्राह्मणांचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांसे. तर गजानन महाराज यांची बावन्नी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूच भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असून देहातीत तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटिन, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहस्तव तव तो हो प्रकट, बंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी, तवपद तीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जाना गिरामा चिंचवने नासवोनी स्वरूपी आणणे, मुकीन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलवाहिनी केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा, त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले, कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी, वेद म्हणून दाखविला चकित द्रंडीव ब्राह्मण झाला, जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ए प्रचिती, टाकळी कर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळपुराचा समर्थ भक्तांची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकुलालाची गोमाता द्वाड बहुत होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभी कथा परिती त्यांची तून चालवून घेत साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसांधव काकही ता मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तो ग तू जवऱ्याला. पितांबरा करली लीला वठला आंबा पल्लवीला. सुबुद्धी देशी यशाला माफ करीतो दंडाला. सवडत येती गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवर सुताची कांदा भाकर भक्षिलीस तू प्रेमा खातर. नग्न बैसोनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्त तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त प्रीती. बापूंना मठी विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविले. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीसूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जन्या अनुभव येई. पडत्या मजुरा झेली देला भगती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तयासे करी कथना. कृपा करीतो भक्तांसी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पठन बहुभक्तींचे. विघ्न सारी पळती दूर सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातून पार करी. सदाचार रत सक्तदा फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते.